ओम शांती. आज आहे 30 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आता अतिशय साधेपणाने राहायचे आहे. फॅशनेबल उंची कपडे घातल्याने देखील देहाभिमान येतो. प्रश्न, जर भाग्यात उच्च पद नसेल तर कोणत्या गोष्टीमध्ये मुले आळशीपणा करतात? उत्तर, बाबा म्हणतात, मुलांनो, स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी नोंदवही ठेवा. बाबांच्या आठवणीची नोंदवही ठेवण्यामध्ये खूप फायदा आहे. नोंदवही नेहमी हातामध्ये असावी. चेक करा किती वेळ बाबांची आठवण केली. माझे रजिस्टर कसे आहे? दैवी चलन आहे का? कर्म करताना बाबांची आठवण राहते का? आठवणीनेच कट अर्थात गंज उतरेल, श्रेष्ठ भाग्य बनेल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. बुद्धीमध्ये नेहमी आपले मुख्य ध्येय लक्षात ठेवायचे आहे. लक्ष्मीनारायणाचे चित्र नेहमीच सोबत असावे. नेहमी याच आनंदामध्ये रहा की आम्ही लक्ष्मीनारायणासारखे बनण्याकरिता शिकत आहोत. आता आम्ही ईश्वरीय विद्यार्थी आहोत. 2. आपले जुने कखपण अर्थात अवगुण रूपी मुठभर तांदूळ देऊन महाल घ्यायचे आहे. ब्रह्मा बाबांचे अनुकरण करून अविनाशी ज्ञान रत्नांचा सोनार बनायचे आहे. आजचे वरदान आहे, निश्चयाच्या आधारावर विजयी रत्न बनून सर्वाप्रती बाबासारखे सहारे दाता भव. निश्चयबुद्धी मुले विजयी असल्या कारणाने नेहमी आनंदामध्ये नाचत असतात. ते आपल्या विजयाचे वर्णन करत नाही, परंतु विजयी असल्या कारणाने ते दुसऱ्यांची देखील हिंमत वाढवतात. कोणालाही कमी दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु बाबासारखे सहारे दाता बनतात, अर्थात नीच असणाऱ्याला उच्च पातळीवर नेतात. व्यर्थपासून नेहमी दूर राहतात. व्यर्थपासून दूर होणे म्हणजेच विजयी बनणे आहे. अशी विजयी मुले सर्वांसाठी बाबासारखे सहारे दाता बनतात. स्लोगन आहे, निस्वार्थ आणि निर्विकल्प स्थितीद्वारे सेवा करणारेच सफलता मूर्त आहे. ओम शांती.